आज आज शोधून. हॅलो गाईज, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, कारण ब्लॉग येत नव्हते, कारण भाऊ तुमचा आजारी होता, त्यामुळे ब्लॉग येत नव्हते. तर आज ब्लॉग चालू केलाय, तर ह्या ब्लॉगला भरभरून सपोर्ट करा भावांनो. आणि तुम्हाला गणपतीचं आमच्या घरचं डेकोरेशन दाखवतो, कसं केलंय काय केलंय ते. चला तर मग जाऊया आतमध्ये. इकडे तुम्ही पाहू शकता आमच्या घरचं डेकोरेशन अशा प्रकारे आहे. हे बघा अजून झूम करून गणपती बाप्पा आहे, आता त्याचं आगमन करायचं आहे. चला तर मग रेडी होऊया. गणपती बाप्पा
मोरया,
आवाज काढा, आवाज काढा,
मंगळमूर्ती हा चला.
मोरया.
चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या वाट पाहे सदना, संत.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घरातले आरती वगैरे झाले, आता सर्व आपले मित्रमंडळी येतील, मग आम्ही सर्व एकत्र येऊ आणि मग जाऊ वाडीमध्ये सर्वांच्या घरोघरी दर्शन घ्यायला. तर चला तर मित्र आले की तुम्हाला भेटूया. आता आम्ही चाललोय वाडीमध्ये दर्शन घ्यायला आणि आपली सर्व मित्रमंडळी आले आहेत, बघू शकता, बाकीचे पुढे गेलेत. चला तर मग जाऊया आणि आज तुम्हाला गणपती डेकोरेशन दाखवतो प्रत्येकाच्या घरी कसे आहेत ते. चला. पंचामृत मग याडायच काय, सर्व पंचामृत वाटतंय सार्थक भाव.
पंचामृत.
हा इकडे बघ जरा, हा एक नंबर. गणपती बाप्पा मोरया बोल.
मोरया बोल जोरात.
कोवळकरांचा गणपती बघू शकता तुम्ही भावानो,
हात वर नको नको सोला नाही बांधील की सोला नाही ती बांधील की.
कोवळकरांचा मोठ्या घरातला गणपती हा. कुठं आहेस रे?
ऋषी अजून निघतोयच.
हा हा अंडरपॅन्ट वाटतं इकडं. ए बा चल, काय किती अंडरपॅन्ट राहशील. ऋषी भावाचं डेकोरेशन बघा, झापूक झुपूक.
ए ऋषी, अरे कप वर कसं काय गेलं खालती होते.
काय हे दे सर्वांना दे बाळू.
लस्सी लस्सी.
भाऊ घे, भाऊ घे, अरे घे घे, काय नाही होत, घे.
ए साखर कमी आहे रे, कमी आहे साखर. ए कमी आहे साखर. लस्सी आहे.
हे लस्सी आहे बाळू.
ऋषी.
हा आमच्या भावकीचा साळव्यांचा राजा. हा हा
आमच्या भाकरीला साडेतीनचा राजा.
सांगायला नको सर्व. साळव्यांचा गणपती ते आहे. डेकोरेशन पाहू शकता. खूप खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेतल्या भावाने <laughs> डेकोरेशन साठी. हा बघा भाव आपला सार्थक भावाच्या घरी तुम्ही डेकोरेशन बघू शकता.
दोन दिवस
सार्थक भावाने किती मेहनत घेतला नाही. लाइटिंग बघा, झापूक झुपूक एकदम झक झकास. ऋतिक काय बोलतोय?
क्लास एकदम. दोन दिवस घालवलो नाही.
सार्थक किती वाजेपर्यंत जागा होतास रे? तेजस्विनीने बघा कसं डेकोरेशन केलेलं, एकदम झकास.
टाका भोजन.
इकडे मालक बसलेत. आता बघू
लादी वर काय वर काय त्याच्याच लादी वर काढलीस ती वर आली लादी.
या दर्शन घ्यायला गँग वाग किती लागली. हा गणपती बाप्पा. हा इथं जोर आहे, आज काय ऐकत नाहीत.
कसा आहे बांधील की
हा हा बांधील की. ऋतिक तो ऐकत नाही. ऋतिकची इंडस्ट्री गेली वाटत. हा ये पाय घसरेल, सावकाश या.
गेली बांधील की आता.
पप्पा
अरे हा बघ, हे बघ, इथे पण व्हिडिओ काढतोय.
मेने मेने साहेब, मेने साहेब,
तुमची टी शर्ट बघ, आमची टी शर्ट बघ.
मेने साहेब बघा हे.
चिंतामणी ही गाडी मामा दिलं.
ऋषी काय तो शॉर्ट्स आलाय काय तो शॉर्ट्स शॉर्ट्स.
आणि शंभर रुपयाचा टी शर्ट.
आणि शंभर रुपयाचा टी शर्ट घेतला नाही अमेझॉनला, मेशोवरती घेतला नाही काय?
मचवतोय नुसती शंभर रुपयाचा टी शर्ट घेऊन सांगतोय. हो, मेशोवरती घेतला नाही नुसती मचव.
या, या. काय कसं आहे? भेटून घ्या, भेटून घ्या, भावाला भेटून घ्या. ये हाय, भावाला भेटून घ्या. भेटलात काय महाराज? हा
भरपूर वर्षात.
थांब जरा. रोहित गोवळकर यांचा डेकोरेशन पाहू शकता तुम्ही, एकदम क्लासिक आहे. हो घे पेढा घे, बॉडी वाढव. हा खातोय दाबून. घे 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 घे. आज आज शोधून. ऋषी काय
बस.
नाही बरोबर नाही मग तर राहू दे. बघू शकता इथं एकदम डेकोरेशन एकदम क्लासिक आहे. काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न केले नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा महेंद्र खेरडे यांचा डेकोरेशन आहे हा, एकदम मस्त मस्त प्रकारे केलेला आहे. पप्पा घुमाव घुमाव. कसली आहे? समीच्या लग्न आज त्यालाच पाहिला. हे लग्न आहे, लग्न आहे हे, हे साम्याचे लग्न आहे, पेढे का? हे साम्याचे लग्न आहे, पेढे घ्या. हे पेढे घे, पेढे घे. हा हे पेढे घ्या. अरे साम्याचं लग्न घ्यायचं आहे. लग्नाचे आहेत, लग्नाचे आहेत, लग्नाचे आहेत. नवरदेव कुठे आहे? ए नाव हे, नाव घे. लाजतोय भाव, लाजतोय, लाजतोय. आपण एक डेकोरेशन बघू शकता समीर गोळकर यांचा, एकदम सुंदर प्रकारे
प्राचीन काळी मंदिर आहे.
प्राचीन काळातील मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सुंदर प्रकारे एकदम केलेला आहे. आणि त्यांना मदत करणारे आपल्या इथं वैभव गोळकर आहे, यांच्याच घरचा डेकोरेशन आहे, पाहू शकता तुम्ही.
वैभव गोवळकर.
मस्त केलाय एकदम. ओके, आता आम्ही भावना चाललोय ऋतिक साळवी यांच्या घरी, बांधील की आपली. तर बघूया,
बांधिलकी बांधिलकी भावानं बांधिलकी आहे.
तर बघूया डेकोरेशन कशा प्रकारे केला नाही, तुम्हाला दाखवतो. चला घर घरात एंट्री करूया.
इंडस्ट्रीचे फादर.
हो इकडे बघा, गणपती बाप्पा मोरे मला आवाज बसलाय सध्या.
आवाज बसलाय.
डेकोरेशन बघू शकता, एकदम क्लास केलेला आहे. शेषनाग केला नाही भावाने, शेषनाग मस्त रे. High protein, dry fruit, body वाढून राहणार वाटत. हा गोळकर यांचा डेकोरेशन बघू शकता कसा एकदम चांगल्या प्रकारे केला आहे. हे बघा, पण एक डेकोरेशन बघू शकता, महेश गोळकर यांच्या घरी केलेला आहे. ड्रोनचा असं काहीतरी केलं नवीन. हे बघा, सुंदर एकदम बघायला. ते भुवड यांच्या इथला डेकोरेशन तुम्ही बघू शकता. मातीची मूर्ती आहे, ओके मस्त आहे. ए वाजव वाजव
भावाचं लग्न आहे पुढच्या वर्षी.
वाजव. ए काय काय गाणं गाणं आहा आहा गोपाळा भावांनो, तो शेवटचं घर राहिलाय प्रथमेश साळवीचा दर्शन घ्यायचा. तो घेतलेला की जाऊ आम्ही सर्व आपापल्या घरी. चला तर डायरेक्ट तिकडेच जाऊया. लास्ट घर, लास्ट अँड बेस्ट.
संध्याकाळी डायरेक्ट संध्याकाळी आम्ही भेटणार.
चला, आणि पब्लिक तुम्हाला दाखवतो किती आहे माग. ही बघा गँग, ही तिकडे तिकडे तिकडे, ही बघा आपली गँग. इकडे मग आदर्श तिकडे हे बघा. चला, प्रथमेश साळवींच्या इथलं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, एकदम नवीन स्टाईलचा काहीतरी हा. हे बघा, सुंदर आहे एकदम. आपल्या चॅनलवरती कोण नवीन आले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर गणपती बाप्पा, चला बाय बाय.